कात्रजच्या बिबट्याला ईडीची नोटीस आली होती का पहा', सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला. कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून नरजातीचा बिबट्या काल पसार झाला. या बिबट्याला विलगीकरण कक्षातील पिंजऱ्यात ठेवण्यात आलं होतं. तेथून तो पळाल्याची माहिती कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. यावरच सुप्रिया सुळे यांनी कात्रजच्या बिबट्याला ईडीची नोटीस आली होती का पहा असं म्हणत ajitpawar यांना टोला लगावला. त्या पुण्यात माध्यमांशी बोलत होत्या. मविआच्या जागा वाटपाबाबत प्रश्न विचारला असता त्या म्हणाल्या की मी त्या मीटिंगमध्ये नसते. जागा वाटपामध्ये फार काही अडचणी आहेत असं वाटत नाही. पुढील 2 दिवसात चित्र स्पष्ट होईल. अजित पवारांबाबत बोलताना त्या म्हणाल्या की वैयक्तिक संबंध मी कधीच लपवलेले नाहीत. लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. कुणाशीही माझे मनभेद नाहीत. लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडायचा विचार आहे, प्रत्येकाला मन मांडायचा विचार आहे आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे. प्रत्येकाची स्टाईल असते. NCP पक्षामध्ये अजूनही फूट नाही, पवार कुटुंबातही नाहीच. कोणी कसं वागायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न. लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं खाजगी आयुष्य मिक्स करू शकत नाही. एवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता आमच्यात आली पाहिजे, असा टोला त्यांनी अजित पवारांना लगावलेला आहे.
मधनं काल बिबट्या फरार झालेला, अजून सापडलेला नाही. कात्रज प्राणी संग्रहालयामधनं.
दुसऱ्या ठिकाणी गेला.
काय वाटतं?
फरार झालाय म्हणजे?
पळून गेलाय तिकडनं, पिंजऱ्यातून पळून गेलाय.
त्याला काय ईडी बीडीची केस नाही लावली ना कोणी? नाही नाही, पण जरूर ह्या गोष्टी जरी तो फरार झाला असला, अशी जर बातमी खरी असली तर त्याच्याकडे तातडीने झूशी मी स्वतः संपर्क करीन, कारण का मी स्वतः त्या झूमध्ये अनेक वेळा जाते. तिथली सगळा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे केंद्र सरकारचा असेल त्याच्यात जातीने मी लक्ष घालते. त्याच्यामुळे अशा गोष्टी जर म्हणजे आता पक्ष आणि घरं ह्याच्यात फोडाफोडी आणि पळवापळवी ऐकली होती, आता झूमध्ये पण असं होतंय असं तुम्ही म्हणत असाल तर भैया देश को कोई बचाए.
Bureau report, SBN Marathi, Katraj, Pune.